नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण श्रीवास्तव, मी ट्रू व्हॅल्यू वाकड या ठिकाणाहून बोलत आहे. आज सेकंड हँड गाडीचा ज्यावेळेस विचार येतो, कुठल्याही व्यक्तीच्या मनामध्ये दोन गोष्टीची शंका असते. एक तर किलोमीटर ओरिजिनल असेल का, गाडी ॲक्सिडेंटल तर नसेल. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज आपल्याकडच्या गाड्या आहेत जवळपास 200+ गाड्यांचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. अगदी 1 लाखापासून ते 12 लाखापर्यंतच्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. या गाड्या ज्या आहेत त्या आपल्या न्यू कारच्या शोरूमच्या एक्सचेंजच्या अगेन्स्ट आलेल्या असतात. त्यामध्ये आपण 376 चेक पॉईंट चेक केलेले असतात. गाडीचं किलोमीटर रिव्हर्स मारलेलं आहे का, गाडीचं कुठं काही ॲक्सिडेंट झालेला आहे का, या पूर्णपणे सर्टिफाईड कॅटेगरीच्या गाड्या असतात, ज्यामध्ये आपण अगदी 6 महिन्यापासून ते 1 वर्षापर्यंत इंजिन आणि गिअरबॉक्स या दोन गोष्टीवरती वॉरंटी देतो. त्याचसोबत वर्षभरामध्ये 3 फ्री सर्व्हिसिंग देखील गाड्यांवरती आपण प्रोव्हाइड करतो. मित्रांनो, आपल्याकडे फायनान्सची सुविधा देखील अवेलेबल आहे. अगदी 50,000 ते 70,000चं जरी तुम्ही नॉमिनल डाऊन पेमेंट केलं तर बाकीचं तुम्हाला पूर्णपणे आपल्याकडे बँका अवेलेबल आहेत, त्यांच्या थ्रू आपण तुमचं फंडिंग वगैरे होईल तुमच्या गाडीवरती. त्यामुळे तुमचं नक्कीच वाट कशाची बघताय, आपल्या शोरूमला एकदा नक्कीच व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नाची कार या ठिकाणी बुक करा. मित्रांनो, आज आपण आपल्या स्टॉकमध्ये आलेली आहे. ज्या लोकांचं बजेट 9-10 लाख रुपये नसतं, अगदी 4-4.5 लाखामध्ये त्यांना तेच 9-10 लाखाच्या गाडीचं फील पाहिजे असतं, तर त्या लोकांच्या सॉरी त्या कस्टमरसाठी आपण घेऊन आलेले आहे बलेनो डेल्टा. अगदी प्रीमियम नेक्साची गाडी आहे. 2017चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर, 55,000 किलोमीटर रनिंग झालेलं आहे गाडीचं. चला तर मित्रांनो, आपण गाडीच्या इंटेरियर पार्टमध्ये आपल्याला काय काय फॅसिलिटीज दिलेल्या आहेत ते आपण या ठिकाणी पहिल्यांदा पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं काही बेसिक फीचर आपल्याकडे आहेत, त्यामध्ये चारी पॉवर विंडो दिलेले आहेत, electrically foldable ORVMs, electrically adjustable ORVMs आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल दिलेला आहे, ब्लॅक कलरचे लेदरचे सीट कवर्स आहेत, इनबिल्ट म्युझिक सिस्टीम आहे, ॲटोमॅटिक AC, manual ट्रान्समिशनमध्ये गिअरबॉक्स आहे. त्याचसोबत तुम्हाला कप होल्डर्स, बॉटल होल्डर्स, बऱ्यापैकी खूप छान स्पेस तुम्हाला केबिनमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिला जात आहे. आता आपण गाडीच्या बॅक साईडला पाहूया की रिअर साईडला कशा पद्धतीने आपल्याला स्पेस दिलेला आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी ब्लॅक कलरचे सीट कवर्स या ठिकाणी दिलेले आहेत. MPL या ठिकाणी आपल्याला लेगरूम आहे, हेडरूम प्रॉपर दिलेला आहे. त्याचसोबत तुम्हाला सीट कव्हरमध्ये हेडरेस्ट दिलेला आहे. रिअर साईडमध्ये तुम्हाला दिसेल क्रोम हँडल दिलेला आहे. त्यासोबत ब्लॅक कलरचे लेदरचे सीट कवर्स आहेत, चार्जिंग पॉईंट बॅक साईडला दिलेला आहे, कप होल्डर्स आहे आणि रिअर साईड पॅसेंजरसाठी देखील पॉवर विंडोची सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. रिअर साईडचा विचार करायचा असेल मित्रांनो तर त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी रिअर वायपर दिलेला आहे, डिफॉगर दिलेला आहे, 4 रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स या ठिकाणी दिलेले आहेत. खूप मोठा या ठिकाणी लगेज स्पेस या ठिकाणी तुम्हाला भेटतोय. डिक्कीचा 318 लिटरचा बूट स्पेस या ठिकाणी तुम्हाला बलेनोमध्ये दिलेला आहे. पार्सल ट्रे आहे.
मित्रांनो, गाडीच्या इंजिनचा विचार करायला गेल्यानंतर बलेनोमध्ये आपल्याला के सिरीज इंजिन दिलेलं आहे 1200 सीसीचं. त्यात तुम्ही पाहू शकता की एक्साईडची बॅटरी आहे. इंजिनचं आता सध्याला गाडी चालू आहे, तुम्ही त्यामध्ये गाडीचं व्हायब्रेशन वगैरे पाहू शकताय. व्हायब्रेशन मेजर नाहीये. कुठल्याही पद्धतीचं इंजिन ऑइल लिकेज गाडीमध्ये तुम्हाला दिसणार नाहीये. सील टू सील, अगदी सील टू सील गाडी आहे. मित्रांनो, ही जी गाडी तुम्हाला पाहिजे असेल तर खाली पत्ता दिलेला आहे, तरी मी तुम्हाला सांगतो, भूमकर my car true value Wakad, Bhumkar चौक या ठिकाणी ही गाडी फिजिकली अवेलेबल आहे. जसं की आज आपण ही बलेनो पाहिलेली आहे, याच गाडीच्या रेंजमध्ये ऑलमोस्ट 200+ गाड्यांचा स्टॉक आपल्याकडे my car true value Wakad या ठिकाणी अवेलेबल आहे. खाली दिलेल्या नंबरवरती नक्कीच कॉल करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व गाड्यांची माहिती वगैरे प्रोव्हाइड केली जाणार आहे.